तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि होळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तर तुम्हाला तर माहिती आहे, इथे बाजरी पेरेली आम्ही आणि व्हिडिओला पूर्ण पहा, म्हणजे आपल्याला कारण म्हणजे बाजरी पहिले येते का गहू पहिले येते, मी तुम्हाला ते सांगणार आहे आज व्हिडिओमध्ये. कारण की आम्ही टाकेलं होतं तिथं, म्हणजे हटकून नव्हता टाकेला, असंच टाकेलं होता. पण मग बाजरी 2.5 महिन्यात येते अशी म्हणते, पण मग 2.5 महिन्यात तर काही येतच नाही ती, कारण की आता याला 3 महिने होत आले पक्के, पण मग अजून बी काही येईल नाही. आणि आता हे पाण्याचं तर माहिती आहे तुम्हाला, चौकडेच पाणी कमी पडेल, यंदा पाणी नव्हतं त्याच्यामुळं. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर त्याच्याकरता व्हिडिओ काढणं लावला म्या, म्हणजे आपल्याला माहितीच राहत नाही, कारण की गहू आपण याच्या टायमाला पेरतो, दसऱ्याला पेरतो गहू, आणि कोणी कोणी समजा दिवाळीला पेरतं, म्हणजे पाण्याच्या हातात राहतं ते. पाणी जास्त दिवस कधी चालला तर मग आपण यालाच पेरतो समजा दिवाळीला, पण पाणी जर लवकर उघडेला असला तर मग दसऱ्यालाच पेरतो. तर मग काही वावरं वल्ले राहतं तर कोणी पेरतं कोणी नाही पेरत असं राहतं. पण मग त्याच्यामध्ये अनुभव येतच नाही आपल्याला, बाजरी पहिले येते का गहू पहिले येतं, कारण की बाजरी आपण लेट टाकतो, कोणी कोणी याला बी टाकतं, शिवरात्रीला टाकतं, पण मग येतं जर कधी पाणी चांगलं असलं, पावसाळा चांगला व्हायला असला तर. पण मग कोणी कोणी लवकर टाकतं, तर आम्ही लवकरच टाकेल होती कपाशी उपटून, तुम्हाला तर माहिती आहे. तर मग तुम्हाला त्याच्याकरता सांगणं लावलं म्या व्हिडिओमध्ये का बाजरी पहिले येते का गहू पहिले येतो ते सांगणं लावलं आज, कारण की आम्ही टाकेल होती म्हणजे ते गहू काही मुद्दाम टाकेल नव्हता म्या, म्हणजे जास्त काही टाकेल नाही, थोडंसं कष्टी कुळं टाकेल होती, म्हणजे समजून घ्या 10-15 दाणे टाकेल असं लेसले, म्हणजे एवढे मोठेच टाकेल होते की जास्त टाकेल नव्हते, थोडेसे कसे टाकेल होते. आणि ते बी काही मुद्दाम येऊन टाकेल नव्हते, असेच टाकेल होते. म्हणजे मग माहिती होईन बा, म्हणजे माहिती होऊन नाही असंच टाकेल होतं मी, सहज पडू दिलं ते, म्हणजे हरभरे उपनले होते, तर मग हरभऱ्यामध्ये होते ते. तर तुम्हाला आपल्याला तर माहिती थोडेफार धान्य राहतेच त्याच्यामध्ये, वंब्या उगेल राहतात, तर मग ते हरभऱ्यामध्ये होते थोडे, तर मग त्याच्यामुळं पडले होते ते, उपनलं होतं ते, म्हणजे खराब झाले ते, तर मग ते उपनलं होतं तर त्याच्यामध्ये पडले होते थोडे, तर त्याच्यामुळं मग ते उगले आणि मग ते बाजरी निघली होती. तर मग बाजरीमध्ये काही आम्ही न उपटलं नाही, म्हणलं राहू द्या उगेले तर काय उपटत बस आता. तर नळीचं पाणी येतं तिथं, तर नळीच्या पाण्यात राहूया म्हणलं, आलाच म्हणजे आपल्याला माहिती होईन पहिले गहू येतो का बाजरी येते म्हणून सनी त्याच्या यानं ठेवलं होतं. तर मी तुम्हाला धावते समजा तिथे गेल्यावर, म्हणजे इथे जवळ असे काही लांब नाही आहे, इथेच पेरेल हे बाई, इथे बाजरी पेरेल, पण मग बाजरीपैकी एवढी ही राहिली भारी, म्हणजे पाणी आता लेस कमी पडलं त्याच्यामुळं असं वाटलं होतं येईन बा चांगली, पण मग काय करा आता पाणीच कमी पडेल चौकडे, त्याच्यात काय आपण करणार आहे. तर जे याचं ते येईन तसं काही नाही, पण मी तुम्हाला त्याच्याकरता व्हिडिओ दाखवून लावला का काय पहिले येतं बा. तर इथेच पेरेल, म्हणजे पेरेल नव्हतं, असंच निंदाच्या टायमाला मी ते तसंच ठेवलं होतं समजा. तर म्हणलं पा येतं की नाही येतं, ह्या पा ह्या पा तुम्हाला दिसत असं नाही ते आता, ह्या पा इथे टाकेल होता, तर त्याच्यामध्ये पा तुम्ही म्हणजे डायरेक्ट असे पुरे दाणे, म्हणजे मायामती, पण मग गहू लवकर येतो बाजरीपेक्षा, कारण त्याला 3 महिने निघाले. आणि तुम्ही पा ते डायरेक्ट असा दाणा पुरं भरेल त्याच्यामध्ये, ह्या पा बाजरीचं पा अजून त्याच्यामध्ये दाणे भरलेच नाही, म्हणजे फुलवाराच लागू राहिला अजून कुठे मोठी. आणि ह्या पा ही गव्हाची उंबी पुरी भरली, बाकीचं बी तसंच भरेले बरं. ह्या पा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, ह्या पा बाकीच्या ओंब्या पुऱ्या अशाच भरेले पुऱ्या, म्हणजे ह्या पा पुरं तसंच भरेले, ह्या पा पुऱ्या तशाच भरेल ते, म्हणजे पुरे निब्बर झालेलं की त्या मग त्याच्यामध्ये दाणे यायले पुरे पक्के व्हायले दाणे, लगे वाळू राहिलं कुठे मोठे. आणि बाकीचं म्हणजे पुरं तसंच, म्हणजे कसं ते नळीवर आहे, पण नळीवर बी म्हणलं तर आपण आपल्याला माहिती राहत नाही ना, म्हणजे गहू पहिले येतो का बाजरी पहिले येते. तर आम्हाला पहिले वाटत होतो का बाजरी लवकर येते बा, कोणी म्हणतं म्हणजे आम्ही बाजरी आता लोक टाकेल नव्हती, पहिल्यांदा टाकली, म्हणजे यंदा गहू टाकला नव्हता त्याच्यामुळं टाकली होती. म्हणलं चला ते गहू नाही टाकला तर बाजरी तरी टाकू असं वाटलं होतं, नळीवर येतं लवकर येईन बा. पण मग तसं काही नाही, कारण की बाजरीला बी लय पाणी लागतं आणि गावाला येतं पाणी कमी लागतं. तुम्हाला दावलं की मी हे पा त्याच्यात दिसत बी असं, हे पा पुरी वंबी भरेली ती. आणि हे पा इथे बी पुरं तर पुरं दाणे भरेल त्याच्यामध्ये, तसं काही नाही. पण मग असं अनुभव येतो माणसाला, म्हणजे पेरेला असलं तर, कारण की असं माहिती राहत नाही ना आपल्याला, असं वाटतं बा गावाला जास्त पाणी लागतं आणि बाजरीला कमी पाणी लागतं, तर आम्ही ते म्हणून टाकलं होतं. आणि यंदा गहू टाकला नव्हता तर असं वाटलं होतं मग बाजरी लवकर येते म्हणत्या आणि बाजरीला कमी पाणी लागतं, त्याच्यामुळं मग यंदा पाणी नव्हतं तर आम्ही बाजरीच टाकली होती, गहू टाकला नव्हता यावर्षी, कारण की पाणीच नव्हतं. तुम्हाला तर माहिती पाणीच पडला नाही या वर्षी, त्याच्यामुळं मग आम्ही काय केलं तर बाजरीच टाकली होती. आणि बाजरी लवकर टाकली होती, कोणी कोणी म्हणते इथल्या लवकर टाकायची नाही मरती, पण मग मेली बी गंजच होती ती एकदम, म्हणजे हे झालं होतं पुरं. पण मग ते बेट केलं नंतर थंडी कमी झाल्यावर तर बेट केलं तर एकदम अशी भारी दिसती बरं, तसं काही नाही. पण मग आता पाणी कमी पडल्यामुळं जास्त हे झालं ते. आणि हे पा म्हणजे तुम्हाला तर माहिती झालं असं गहू पहिले येतो, मला माहिती झालं म्हणून तुम्हाला सांगितलं, म्हणजे आपल्याला अनुभव राहतो बा बाजरी पहिले येते गहू पहिले येतो, त्याच्यामुळे व्हिडिओ केलता. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.